Jesus, thank you, Jesus. Praise the Lord, praise the Lord, praise the Lord, praise the Lord. धन्यवाद येशू, धन्यवाद येशू, धन्यवाद येशू. Hallelujah, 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 hallelujah. Praise the Lord, praise the Lord, praise the Lord.
सर्व गौरव परमेश्वराला. Happy Sunday. रविवारच्या दिवसानिमित्ताने तुमचं स्वागत आहे. प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा आणि
देवाचा मोठा सहवास यावेळेस समयी परमेश्वराच्या सामर्थ्यशाली नावामध्ये तुमच्या जीवनामध्ये देव कार्यरत करो. अद्भुतरित्या परमेश्वर तुम्हाला ब्लेस करो. धन्यवाद स्वर्गीय देवबाप्पा, तुझी स्तुती असो, तुझ्या पवित्र नावाला धन्यवाद असो. जिवंत देवाच्या लोकांनो, बायबल सांगतं, अहो पृथ्वीतील सर्व लोक हो, परमेश्वर हाच देव आहे हे तुम्ही जाणा आणि त्याने सर्व काही निर्माण केले हे तुम्ही ओळखा आणि त्याच्याशिवाय दुसरा कुणीही परमेश्वर नाही. देवाच्या मोठ्या कृपेबद्दल, त्याच्या दयेबद्दल, आजच्या या सुंदरशा वेळेबद्दल मी देवाचा सेवक तुमचे स्वागत करतो यूट्यूब चॅनलवरती. आणि आपण सर्वजण मिळून प्रभूचा जयकार करूया, प्रभूच्या नावाचा धन्यवाद करूया आणि आपण सर्वजण एका आवाजामध्ये परमेश्वराची स्तुतिगान करूया. आणि आपण सर्वजण म्हणूया, हो जय जयकार जय जयकार करे, हो जय जयकार जय जयकार करे, वो है हमारा राजा राजा, दुख संकट से बचाता बचाता, वो है हमारा राजा राजा, दुख संकट से बचाता बचाता, हम पर अपनी करुणा करता और करता उपकार, क्यों ना उस पर तन मन वारे दे अपना अधिकार. हो.
जय जयकार करे, हालेलुया हो, जय जयकार जय जयकार करे. स्वर्ग है उसका सिंहासन, सिंहासन पृथ्वी बनी है आसन आसन। स्वर्ग है उसका सिंहासन, सिंहासन पृथ्वी बनी है आसन आसन। आकाश उसकी महिमा बताए, हस्तकला को दिखाए। सारी सृष्टि उसकी रचना, उसका ही है प्रताप। ओ जय जयकार जय जयकार करे, हालेलुया हो, जय जयकार जय जयकार करे. उस पर जिसका भरोसा भरोसा, वह तो कभी ना डरेगा डरेगा। उस पर जिसका भरोसा भरोसा, वह तो कभी ना डरेगा डरेगा। चाहे बीमारी चाहे गरीबी, उसके संगति में सदा साथ चलूंगा मैं जय जरूर पाऊंगा, साथ चलूंगा मैं जय जरूर पाऊंगा, प्रभु का धन्यवाद करूंगा. और मेरे आयु के दिन पग पग मैं सदा तेरी सेवा को पूरी करूंगा. मेरे आयु के दिन पग पग मैं सदा करूंगा. एक चलता रहूंगा, एक बत्ती समा रहूंगा. तेरी महिमा मेरी कामना, तेरी महिमा मेरी कामना, प्रभु का धन्यवाद करूंगा. मैं सदा रहूंगा, साथ चलूंगा मैं जय जरूर पाऊंगा, साथ चलूंगा मैं जय जरूर पाऊंगा. बरोबर. तर प्रभूला खूप मोठा धन्यवाद, प्रभूची स्तुती असो. यावेळेस समय आज आपण चर्चमध्ये पाहिलं का देवबाप कसा सांभाळ करता परमेश्वर आहे. अद्भुतरित्या त्याच्या लोकांना सांभाळलं, देव त्यांच्या लोकांची काळजी घेतो आणि देव संगती सुक्ती राहतो. तर या सर्व आज झालेल्या साक्ष्यांबद्दल मी देवाचा मनापासून आभार मानतो, देवबाप्पाचा धन्यवाद करतो. आमच्या ताई आज नगर.
आणि त्यांनी देखील प्रार्थना केली. बंधुताई यांची सेवा आपल्या रांजणगावच्या चर्चला लाभल्याबद्दल देवाला धन्यवाद देतो. प्रभू खूप चांगला आहे, तो प्रेमळ आहे आणि देव हमेशा चांगलं तेच करतो. मी आजच्या संदेशाबद्दल जो आज आपण दुपारी देवाचं वचन ऐकलं, पुन्हा त्याला थोडासा मी त्याबद्दल प्रचार करत आहे. आणि देवाच्या लोकांनो, मी पुन्हा एकदा आठवण करून सांगतो की प्रभू येशू ख्रिस्त मत्तय 7वा अध्याय 21, 22 आणि 23 वचनामध्ये प्रभू म्हटला की मला प्रभूजी प्रभूजी म्हणणाऱ्या प्रत्येकाचा प्रवेश देवाच्या राज्यात होईल असे नाही, तर जे कोणी माझ्या स्वर्गीय पित्याच्या इच्छेप्रमाणे वागतात त्यांचाच होईल. त्यावेळेस पुष्कळ लोक म्हणतील, प्रभू आम्ही तुमच्या नावाने संदेश दिले, तुमच्या नावाने भूते घालवली, तुमच्या नावाने महत्त्व मोठे मोठे कृत्य केली नाहीत का? तेव्हा मी त्यांना स्पष्ट सांगेल, असं येशू म्हणतो, का मला तुमची कधीच ओळख नव्हती. अहो अनाचार करणाऱ्यांनो, माझ्यापुढून निघून जा. माझ्या देवाच्या लोकांनो, या वचनाला आज तुम्ही ऐकत आहात तर माझी इच्छा आहे का तुम्ही याला लक्ष देऊन ऐका. आज देवाचं वचन आपल्याला पुन्हा एकदा ऐकायला मिळत आहे आणि ते वचन आज आपण ऐकून ते आत्मसात करणार आहोत. आणि जर तुम्ही पहिल्यांदा देवाचं वचन ऐकत आहात तर तुमचं स्वागत आहे या यूट्यूब चॅनलच्याद्वारे. परमेश्वर तुम्हाला तयार करो देवाच्या राज्यासाठी, स्वर्गीय राज्याकडे तुमची वाटचाल हो. देवबापाचं वचन आपल्या हितासाठी आहे, आपलं अहित व्हावं अशी देवाची बिलकुल इच्छा नाही. आणि म्हणून परमेश्वराची योजना आपल्यासाठी सर्व काळ टिकणारी आहे असं बायबल आपल्याला सांगतं. आणि देवाची योजना आहे का आपण सर्वजण 6 दिवस कामकाज करावं आणि जो 7वा दिवस आहे त्या दिवसामध्ये आपण विसावा घ्यावं. त्याला विश्रांतीचा दिवस म्हणून आपण आपल्या मनाच्या डायरीमध्ये आपण लिखित करावं आणि त्या दिवशी कुठल्याही प्रकारचं काम न करता, कुठल्याही प्रकारचं जगिक वेळ न घालवता आपण त्या दिवशी प्रभूला मान द्यावं, प्रभूला सन्मान द्यावं. त्या वेळेमध्ये आपण एक चित्ताने प्रभूच्या सानिध्यामध्ये आपण हजर राहावं अशी परमेश्वराची आपल्याकरवी इच्छा आहे. आणि म्हणून त्यासाठी प्रभूने आपल्याला 10 आज्ञांमध्ये आपल्याला एक आज्ञा दिली आहे आणि ती निर्गमाचं पुस्तक 20वा अध्याय आणि 8 वचनामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्या ठिकाणी आपण पाहतो का परमेश्वर मोशे व इस्रायल लोकांना आव्हान करतो आणि म्हणतो का जसं शब्बाथ दिवसाची आठवण ठेवून तो पवित्रपणे पाळा. आणि त्या दिवशी देवाने सांगितलं कुठल्याही प्रकारचं काम न करता गुरे ढोरे या सर्वांना शब्बात आहे असं म्हणून परमेश्वराने ती एक आज्ञा इस्रायल लोकांना घालून दिली. पण आपण जर देवावर विश्वास ठेवतो किंवा आपण देवाला मानतो तर आपण म्हणून इस्रायल या नावाचा अर्थ आहे बलवंत, अर्थ आहे खंबीर, मजबूत, न झुकणारा, न वाकणारा. आणि म्हणून आपण जगिक गोष्टीमध्ये न जाता आपण देवासमोर नम्र व्हावं अशी देवाची इच्छा आहे. आणि आज या धावत्या जगामध्ये आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी पाहायला मिळतं का लोक या दिवसांमध्ये देवाकडे ओढ न घेता आज जग आणि जगातल्या गोष्टी मिळवण्याकरिता धाव. देवाच्या लोकांनो, आपल्या सर्वांना आज जागृत होणं गरजेचं आहे की आपण परमेश्वराला वेळ देणं फार आणि फार महत्त्वाचं आहे. देवाच्या लोकांनो, उत्पत्तीचं पुस्तक जर तुम्ही वाचताल तर दुसरा अध्याय आणि 2 वचनामध्ये स्वतः परमेश्वर म्हणतो, देवाने 6 दिवसात आपले सर्व काही या दिवशी देवाने विसाव घेतला. आणि देवाची इच्छा आहे का जर देवाने एक्स्ट्रा एक सर्व काही कामकाज झालं होतं तरी पण देवाने एक्स्ट्रा एक दिवस बनवला तो विसाव्याचा. देव अजून पण एक्स्ट्रा दिवस बनवू शकत होता, ते आपल्यासाठी बनवले गेलेले आहेत. परंतु आपल्या कॅलेंडरमध्ये आपण पाहतो सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. रविवारच्या दिवशी आपण विसावा घ्यावं अशी आपली परमेश्वराची इच्छा आहे. सोमवारच्या दिवशी विसावा घ्यावं परमेश्वराची इच्छा आहे. मंगळवारच्या दिवशी विसावा घ्यावं. पण देवाने ते आपल्यावरती सोपून दिलेलं आहे की आपल्या 7 दिवसामधून आपण एक कोणता दिवस प्रभूला दिला पाहिजे. 7वा दिवस जो आहे तो आपल्याला पाहतो आपण का बरं रविवारच आपण शब्बात पाळावं, हे एक रहस्य आहे. आणि देवाच्या लोकांनो, ते आज मला तुम्हाला सांगायला आनंद वाटेल. हा व्हिडिओ त्या लोकांपर्यंत पाठवा का ज्यांना ते माहीत नाही. बऱ्याचशा वेळेस आपण वार जे आहेत तर त्या दिवसाला आपण महत्त्व देतो, पण प्रभू येशूने सांगितलं मी शब्बाथाचा मालक आहे किंवा मी शब्बाथाचा धनी आहे. आणि म्हणून तुम्ही जे आहे शनिवारी पण जर प्रार्थना केली तरी पण प्रभू त्या ठिकाणी आहे, तुम्ही रविवारी प्रार्थना केली तरी पण प्रभू त्या ठिकाणी आहे, जर तुम्ही सोमवारी जरी प्रार्थना केली तरी पण प्रभू त्या ठिकाणी आहे. आपला परमेश्वर जो आहे तो वार पाहून किंवा संख्या पाहून किंवा कुठल्याही प्रकारचा लोभ किंवा मोह पाहून येत नाही, तर तो जिथे त्याच्या नावाने एकत्रित जमले तिथं तो येतो. आणि म्हणून प्रभू आपल्यामध्ये हजर राहतो, परमेश्वराची उपस्थिती आपल्यामध्ये राहते, तो आपल्यासाठी शब्बात आहे. परमेश्वराने वाराला महत्त्व दिलं नाही, परंतु एक दिवस आपल्याला विश्रांतीचा दिवस म्हणून प्रभूने वेगळा केलेला आहे. आणि त्या दिवशी कसल्याही प्रकारचं काम न करता किंवा त्या दिवशी जे आहे ते आपल्या कंपन्या, आपले बिझनेस, आपले दुकान बंद ठेवून त्या दिवशी प्रभूला वेळ देणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्याने आपण देवाची इच्छा पूर्ण करतो. आणि जर आपण देवाची इच्छा पूर्ण करतो तर मी तुम्हाला आनंदाने सांगेल की आपण देवावरती प्रेम करतो.
देवावरती प्रेम करणं म्हणजे त्याच्या इच्छा पूर्ण करणं आहे, किंवा देवावरती प्रेम करणं म्हणजे त्याच्या आज्ञांचं पालन करणं आहे. आणि देवाच्या आज्ञा आपल्यासाठी कठीण नाही, आपल्या हितांसाठी आहे, आपल्या भावी सुस्थितीची आशा देणारे आहे, आपल्या लाभासाठी परमेश्वराचं वचन आपल्याला आहे. आणि म्हणून आपण जगाकडे ओढ न घेता आपला जो दिवस आपण प्रभूला स्वइच्छेने देणार आहोत त्या दिवशी या पास्टरची, सिस्टरची आज्ञा नसून ही देवपित्याची आज्ञा आहे आणि देवाची आज्ञा पालन करणारा हा देवाला प्रिय आहे. May God bless you. माझी आशा आहे की आजचं वचन तुम्हाला परमेश्वरामध्ये एक दिवसाचा विश्रांतीचा दिवस घालवण्याकरिता परमेश्वर तुम्हाला कृपा पुरवो. देवाच्या लोकांनो, धन, दौलत, संपत्ती, मान, शहरत किंवा इज्जत ही थोड्या दिवसासाठी आहे, पण जो कोणी देवाची इच्छेप्रमाणे जीवन जगतो तो सर्व काळ टिकणार आहे. धनवान व्यक्ती येशूकडे येऊन म्हटला, मला स्वर्गाच्या राज्यात जाण्याकरिता मी काय करायला पाहिजे? येशूने सांगितलं, माझ्या पाठीमागे चल, असेल नसेल सगळं गोरगरिबांना दे. तो त्या ठिकाणाहून निघून जातो. आणि येशू म्हणतो का उंटाला सुईच्या नाक्यातून जाणं इतकं सोपं, इतकं धनवानांचं स्वर्गाच्या राज्यात जाणं अवघड असं ठरेल. मग का नको देवाच्या लोकांनो, जर प्रभूने आपल्याला स्वर्गात जाण्याचा मार्ग एकदम सोपा आणि सरळ केलाय तर आपण का बरं विचार केला पाहिजे आपल्या स्वतःबद्दल, का बरं चिंता केली पाहिजे? तोच आपल्या प्रियजना लागेल ते झोपेतही देवास समर्थ आहे की नाही? संशय न बाळगता प्रभूवरती विश्वास ठेवा, त्याला प्रार्थना करा, त्याचं वचन ऐका, आत्म्याने खरेपणाने आराधना करा, उपवास करा, त्याच्या सानिध्यामध्ये वाढा. प्रभू येशू लवकर येत आहे. बायबल सांगतं का तो धनवानाला नव्हे तर आत्म्याने खरेपणाने विश्वासाने प्रभू संग चालणाऱ्याला तो निश्चितच एक दिवस त्याच्यासोबत घेऊन जाणार आहे. त्या घेऊन जाणाऱ्या क्रियेला रॅप्चर असं नाव देण्यात आलेलं आहे. मंडळीवर घेतल्या जाणं म्हटलेलं आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय देवाच्या लोकांनो, परमेश्वराचं आगमन लवकर होत आहे. तुम्ही तयार व्हा, परमेश्वराचा वेळ चोरू नका, परमेश्वराच्या सानिध्यामध्ये बलवंत व्हा, प्रार्थनेमध्ये वाढा, त्याच्या इच्छेला स्वीकार करा. हा व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत पाठवा, त्याचं प्रेम इतरांपर्यंत प्रकट करा. जर तुम्हाला आजचा संदेश उन्नतीकरिता जर उपयुक्त असं ठरत आहे तर नक्कीच लाईक करा. परमेश्वर तुम्हाला ब्लेस करो, आशीर्वादित करो. जर तुमच्या काही प्रे रिक्वेस्ट असतील तर खाली मोबाईल नंबर आहे, त्यावरती व्हॉट्सअपवरती तुम्ही आपली प्रे रिक्वेस्ट तुम्ही शेअर करू शकता. प्रभू तुम्हाला खूप आणि खूप आशीर्वादित करो. आमेन. God bless you. Praise the Lord. मी शेवटी तुमच्यासाठी प्रार्थना करू इच्छितो.
सर्व शक्तिमान माझ्या बाप्पा, अब्राहम, इसाक, याकोबाच्या देवा, मी तुला धन्यवाद देतो. देवबाप्पा, या तुझ्या प्रिय लेकरांचं जीव, शरीर, आत्मा मी तुझ्या हातात देतो. त्याने आज आपलं वचन ऐकलं आहे. हे वचन त्यांच्या जीवनामध्ये दुधारी तलवारीसारखं काम करू दे. यांचं जीवन देवा आजच्या वचनाप्रमाणे तुला वेळ देणारं असं ठरू दे, कारण तू म्हटलं, अहो कष्टी भारक्रांत जन हो, तुम्ही सर्वजण मजकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईल. आजच्या वचनाप्रमाणे त्यांच्या जीवनामध्ये विसावा, फलद्रूपपणा प्राप्त होऊ दे. त्यांचं जीवन तुम्ही आशीर्वादित करा बाप्पा. त्यांना सहाय्य करा, मदत करा. त्यांच्या प्रत्येक गोष्टीतून त्यांना बाहेर काढा. त्यांचं जीव, शरीर आणि आत्मा मी तुमच्या हातात देतो बाप्पा. त्यांना सहाय्य करा, मदत करा. आपला गौरवी हात त्यांच्यावरती उतरून येऊ बाप्पा. इथून पुढचा सर्व वेळ काळ मी तुमच्या अधीन आणि स्वाधीन तारणारा, आम्हाला स्वर्गीय दिशेकडे घेऊन जाण्यास येणारा आमचा धन्यतारक प्रभू येशू ख्रिस्त याच्याच नावात आम्ही प्रार्थना मागतो. आमेन. तुम्ही कमेंट करून आमेन म्हणू शकता. May God bless you. तुमची जर प्रे रिक्वेस्ट असेल, कमेंट करा, तुमच्यासाठी प्रार्थना केली जाईल. May God bless you. Thank you for watching this video. Praise the Lord.